नमस्कार मंडळी, आज आपण गव्हाच्या पिठाचे पौष्टिक असे लाडू बघणार आहोत. एकदम खुसखुशीत आणि अगदी तोंडात टाकताच विरघळणारे असे लाडू आहेत. पहा, एकदम पटकन असा लाडू फुटला जातो. तर लाडू करण्यासाठी मी इथे कढई गॅसवर ठेवलेली आहे. कढईमध्ये 10-12 बदाम आणि 10-12 काजू टाकून घेतलेले आहेत. त्यामध्ये 4-5 अक्रोड टाकून घेतलेले आहेत आणि तूप न टाकता तसेच कोरडे हे छान भाजून घ्यायचे अगदी कडक होईपर्यंत कमी गॅसवरती. म्हणजे कढई चांगली गरम झाल्यानंतर गॅसची फ्लेम कमी करायची आणि छान ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे. आणि ड्रायफ्रूट्स मी आता काढून घेतलेले आहे. त्यामध्ये आता किसलेलं 2 वाटी सुकं खोबरं टाकून घेतलेलं आहे. सुकं खोबरंसुद्धा अगदी कमी गॅसवरती छान थोडासा कलर बदलेपर्यंत भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही. एकदम थोडासा कलर बदलेपर्यंत खोबरं छान भाजून घ्यायचं. तर पहा, खोबऱ्याचा कलर छान बदललेला आहे. खोबरं आपलं भाजून झालेलं आहे. खोबरं काढून घेतलेलं आहे मी कढईमधून. आणि आता त्याच कढईमध्ये मी 2 चमचे तूप टाकून घेतलेलं आहे आणि एक बाऊल भरून गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. पीठ टाकल्यानंतर पीठ एकसारखं हलवून तुपामध्ये पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम अजिबात वाढवायची नाही, म्हणजे अगदी मंद आचेवर पीठ छान भाजून घ्यायचं. या लाडूला तुपाची सुद्धा जास्त आवश्यकता लागत नाही. अगदी कमी तुपामध्ये सुद्धा हे लाडू खुसखुशीत होतात. आणि पिठाच्या जर काही गाठी झाल्या पीठ भाजताना तर उलटण्याने गाठी अशा थोड्याशा फोडून घ्यायच्या. आणि पहा, आणखी 2 चमचे तूप मी इथे ॲड केलेलं आहे पिठामध्ये. आणि तूप टाकल्यानंतर पुन्हा तूप चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि अगदी कलर बदलेपर्यंत मंद आचेवर पीठ छान भाजून घ्यायचं, म्हणजे अगदी तांबूस कलर येईपर्यंत पीठ भाजून घ्यायचं. पिठाच्या ज्या गाठी आहेत त्या फोडून घ्यायच्या उलटण्याने. आणि पहा, पिठाचा आपला कलर बदललेला आहे, एकदम छान आपलं पीठ भाजून झालेलं आहे. आणि पीठ मी आता या कढईमधून काढून घेत आहे. पीठ काढल्यानंतर त्याच कढईमध्ये मी पुन्हा 1 चमचा तूप टाकून घेतलेला आहे. आणि तूप वितळल्यानंतर त्यामध्ये 1 वाटी गूळ टाकून घेतलेला आहे. तुम्हाला गोड जेवढ्या प्रमाणात आवडतं तेवढ्या प्रमाणात तुम्ही गूळ टाकू शकतात. गूळ टाकल्यानंतर गूळ छान तुपामध्ये वितळून घ्यायचा. आपल्याला कुठलाही पाक करायचा नाहीये, फक्त गूळ जो आहे तो छान वितळून घ्यायचा, म्हणजे गुळाचे खडे राहिले नाही पाहिजेत. पहा, एकदम छान आपला गूळ वितळलेला आहे मस्त. आणि आता गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर जे भाजून घेतलेलं पीठ होतं ते टाकून घेतलेलं आहे लगेच. पीठ टाकल्यानंतर जे आपण ड्रायफ्रूट्स भाजून घेतले होते ते सुद्धा टाकून घ्यायचे आणि जे खोबरं भाजून घेतलं होतं ते खोबरं सुद्धा लगेच टाकून घेतलेलं आहे. ड्रायफ्रूटची पावडर मिक्सरमध्ये काढून घेतली, मिक्सरमध्ये मी करून घेतली होती बारीक, ती टाकून घेतलेली आहे. आणि लगेच थोडीशी वेलची पावडर टाकून घ्यायची आणि सर्व साहित्य टाकल्यानंतर अगदी छान मिक्स करून घ्यायचं, गरम आहे तेव्हाच.
एकसारखं सर्व साहित्य छान मिक्स झालं पाहिजे पाकामध्ये. गॅस मी बंद केलेला आहे. पहा, एकदम छान आपलं पाकामध्ये सर्व साहित्य मिक्स झालेलं आहे. आणि आता हे साहित्य म्हणजे हे जे सारण आहे ते झाकून ठेवायचं थंड होईपर्यंत. एकदम कोमटसुद्धा लाडू बांधायची आवश्यकता नाही. पहा, एकदम थंड झालेलं आहे आपलं सारण पूर्णपणे. आणि सारण थंड झाल्यावरती उलटण्याने असं मोकळं करून घ्यायचं. आणि जे मोकळं झालेलं सारण होतं ते मी मिक्सरमध्ये पुन्हा फिरवून घेतलेलं आहे. थोडंसं मिक्सर चालू बंद करून एकदम छान मिक्स झालेलं आहे त्यामुळे सर्व सारण. आणि अगदी कशाचाही वापर न करता एकदम छान लाडू बांधले जातात, कारण मिक्सरमधून काढल्यानंतर त्याचं तूप छान रिलीज होतं आणि लाडू पटकन बांधले जातात. पहा, या पद्धतीने आपले लाडू तयार होत आहेत. एकदम छान आपला लाडू बांधला जात आहे आणि एकदम खुसखुशीत असा लाडू तयार होतो. पहा, या पद्धतीने सर्व लाडू बांधून घ्यायचे. अगदी पौष्टिक असे लाडू आहेत. मुलांना छोट्या भुकेच्या वेळेस किंवा शाळेतून आल्यावर खायला द्यायला सुद्धा हे लाडू खूप छान आहेत. मुलांना आवडणारे असे हे लाडू आहेत. तर नक्की करून पहा. धन्यवाद.